Okay, good night. ही पिळवणूक नाही का या लोकांची?
ग्राम आहे वाणी साहेब, हा रस्ताच शासकीय आहे, ग्राम आहे, त्याच्यामुळं हा शासनाचा रस्ता आहे, जिल्हा परिषदेच्या मालकीचा रस्ता आहे, त्याच्यामुळं तो शासकीय काम आहे. ह्या लोकांनी का पैसे भरायचे मोजणीचे? आणि ताई जसं म्हणताय की ज्याची अडचण आहे, जो म्हणतोय माझ्या हद्दीत आहे, त्यांनी सिद्ध करावं ना, रस्ता करावा. ज्यावेळेस तो सिद्ध होईल त्यावेळेस आपण रस्ता चेक करू, त्यावेळेस शासन पाहून घेईल ना. पण आज रस्ता अडवण्याचं कोणाला हे नाही, तो ग्राम रस्ता आहे, त्याच्यामुळे तो रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे. कोण लोकप्रतिनिधी येऊन काय सांगण्यापेक्षा शासकीय यंत्रणा, मग प्रांत असतील, तहसीलदार असतील, BDO असतील, अजून डेप्युटी असतील, म्हणजे याचे जिल्हा परिषदचे, यांनी चौघांनी येऊन त्याची लाईन आउट करून तो रस्ता त्या ठिकाणी चालू केला पाहिजे.
आणि अडचण निर्माण करणार असेल तर उद्या आपण डिपार्टमेंटला सुद्धा पत्र देऊ.
आणि डिपार्टमेंटला पण आपण त्याशी मगाशी आपण चौधरी साहेबांशी काही बोलले त्या विषयासंदर्भात, ते म्हणते तुम्ही सांगितलं ते
आम्ही मगाशी DYSP ची मीटिंग करून झाली इकडे.
त्याच्यामुळं आज खरं तर आंबेदरा वाणी साहेबांनी इकडं आम्हाला त्यांना या ठिकाणी बोलवलं, सांगितलं. आणि एक सांगतो मी तुम्हाला आता अंकुश शेठ, ताई आले रस्ता होणार, आता उद्या सगळे पळणार, ताई तिथे गेल्यात म्हणजे हा रस्ता केला पाहिजे. मग तुम्ही समजून घ्या का मग आता तिथं सगळ्याची लढाई चालू होणार, मग आपण ते केलं पाहिजे. पण माझं म्हणणं आहे की जनतेला वेठीस धरण्यापेक्षा शासकीय यंत्रणा ठीक आहे, शिवजयंतीचे कारण तुम्ही सांगत होते 4 दिवस, शिवजयंती होऊन आता 4 दिवस झाले, पण सोमवारी त्याचं काम या रस्त्याचं चालू झालं पाहिजे. जर त्याच्यावर फंड पडलेला असेल, मंजूर आहे का काम? मंजूर जर असेल तर ते काम त्या ठिकाणी चालू झालं पाहिजे. आणि ह्या जनतेच्या करता यांची काय चूक आहे?
आणि कमी पडलं ना तर मी पैसे टाकेल.
हा, कमी पडलं तर ताई त्या ठिकाणी पैसे टाकतील. आणि हा रस्ता मला एवढंच सांगायचंय की शासकीय लोकप्रतिनिधी काय केलं, कोण काय करते ते घेणं नाही, पण शासनाचे जे अधिकारी शासनाने याच्याकरता तुम्हाला नेमलेले, मला वाटतं तो डेप्युटी अजून एकदा सुद्धा इथे आलेला नाही. त्याच्यामुळे आपण चौगुले साहेबांना सोमवारी या ठिकाणी बोलून घेऊ. चौगुले साहेबांनी लाईन आउट करून त्या ठिकाणी अंकुश दिली पाहिजे. त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी, मग परदेशी काय करतोय, हजारी काय करतोय त्याची आपल्याला घेणं नाही. आणि प्रांत, तहसीलदार, BDO आणि पोलीस यंत्रणा यांनी सगळ्यांनी जाऊन ह्या जनतेला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू. आणि नाही झालं, प्रामाणिक प्रयत्न करू, नाही झालं तर मग.
प्रयत्न नाही, प्रामाणिक प्रयत्न.
ताई, आता तुम्ही आमच्यासाठी वेळ काढून आलात त्याबद्दल धन्यवाद. आमच्या सगळ्यांचा तुमच्या शब्दावर विश्वास आहे का तुम्ही आता हे काम हाती घेतलं म्हटल्यावर करणारच आणि करावंच अशी आमच्या सगळ्यांची विनंती आहे. धन्यवाद.